नमस्कार, मी वैष्णवी आणि आपण पाहतात LOKSANDESH NEWS. तर पाहूयात काही सविस्तर घडामोडी.
पक्षाशी एकनिष्ठ असल्याचे दाखवत चक्क मतदान केंद्रावर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या महापौरांनी कमळ असलेली साडी परिधान केल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. काँग्रेसचे नेते अय्याज नायकवडी यांनी या प्रकाराला विरोध केला व निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार केली. तर यावेळी महापौर यांनी दादागिरीची भाषा करत कुठेही तक्रार करा अशी धमकी दिली.
भंग आहे तो.
करा कारवाई.
कारवाई करा असं नाही, आमचं म्हणणं काय आहे, आपण सगळेजण आचारसंहितेला बांधील राहायचं
आचारसंहिता कपड्यात काय आचारसंहिता असत्या?
का म्हणजे असं असं नाही, काय तर सिस्टम आहे की नाही?
कुठलं काय असं काय नाही, कुठलं काय सिस्टीम तसं काय कुठं कायद्यात लिहिलंय का?
कायद्यात नाही लिहिलं तरी पण ते आचारसंहितेचं भंग आहे तुमचं.
अहो पण डिझाईन कपड्यावर नसू नये हे कुणी सांगितलंय?
अहो तुम्ही महापौर आहे, महापौर आहे, रिस्पॉन्सिबल आहे, तुम्ही प्रथम नागरिक पहिला आहे, मग पार्टीचा आहे.
अहो मी पहिला पण ही तर महानगरपालिकेच्या निवडणुकीला पण आता
जाऊ दे, चला, काय ते नाही, नाही, कंपनी आपण काय घालायचं याला, आहे की नाही काय तर असं काय?
ओ, बसा.
हा, असं कुठं असतंय, असं कुठं असतंय काय?
चला.
सांगली लोकसभेच्या मतदानाच्या वेळेला माणिकनगर येथील मतदान केंद्रावर महापौर असलेले आमच्या शहराच्या महापौर संगीताताई खोत यांनी कमळ हा चिन्ह असलेली साडी परिधान करून थेट मतदान केंद्रामध्ये प्रवेश केला. खरं तर या आचारसंहि आदर्श आचारसंहितेमध्ये या गोष्टीमध्ये या गोष्टी अत्यंत निषिद्ध आहेत आणि म्हणून एखाद्या दुसऱ्या कार्यकर्त्यांनी कुणी केलं असतं तर हे काही वाटलं नसतं, पण महापौर प्रथम नागरिकसुद्धा या पद्धतीने वागतात हे खरं तर लांछनास्पद आहे आणि याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. आणि प्रशासनाच्या सं प्रशासनाला आम्ही सदरची गोष्ट आम्ही लक्षात आणून दिली. आय जी साहेबांनाही आम्ही जाऊन भेटलो, त्यावेळेला आय जी साहेबांनी आम्हाला कठोर का कारवाईची त्यांनी आश्वासन दिलेलं होतं. त्याप्रमाणे असं ऐकण्यात आलेलं आहे की त्यांच्यावर एफ आय आर आता दाखल झालेली आहे आणि गुन्हा नोंद झालेला आहे. त्यामुळं आम्ही याबाबत समाधानी आहोत. तथापि प्रशासनाच्या चालढकलीच्या का कारभारामुळं आणि पक्षपाती निर्णयामुळं आम्ही अजूनही त्यांचा त्या नाराज आहोत आणि कुठल्याही परिस्थितीत यांच्यावर कठोरतम कारवाई झाली पाहिजे या मताचा आम्ही आहोत.